ऑगस्टला मनपावर कचरा भेट आंदोलन शिवराष्ट्र सेनेची थेट गर्जना आयुक्तांना इशारा पंधरा ऑगस्टला थेट मनपावर कचरा घेऊन पोहोचले संतोष नवसुपे आयुक्तांसमोर संतापाचा स्फोट अहिल्यानगर महानगरपालिकेविरोधात संतोष नवसुपे यांच्या नेतृत्वाखाली शिवराष्ट्र सेनेने आज एक अनोख आंदोलन केलं पंधरा ऑगस्टच्या सकाळी थेट मनपा कार्यालयावर कचरा घेऊन हे कार्यकर्ते दाखल झाले त्यांनी कुंपनच शेत खात असा थेट आरोप करत शहरातील गंभीर समस्या कापड बाजार रुंदीकरण बत्तीस हॉस्पिटलमधील नियमभंग एक्केचाळीस ओढे नाले बंद होणे अतिक्रमणे बंद सिग्नल आणि माजी महापौर उपमहापौर नगरसेवक यांची टेंडरमधील अनियमितता यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली जागे व्हा जागे व्हा आयुक्त साहेब जागे व्हा कर गर भरणाऱ्या गरीब नागरिकांना न्याय द्या अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेतली डांगे यांनी सर्व समस्या ऐकून लवकरच निराकरणाचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांततेत स्थगित करण्यात आले अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी इशारा दिला समस्या सुटल्या नाहीत तर यापेक्षा तीव्र आंदोलन होईल आणि आम्ही रस्त्यावर उतरू यावेळी शिवराष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जगधने संघटन मंत्री यशवंत पानसरे नवनाथ बोरे संतोष त्रिंबके शहराध्यक्ष जय बोरा मंडल शहराध्यक्ष अमर आदमने भिंगार अध्यक्ष राकेश सारवान महिला आघाडी सुनीता चौहान केडगाव प्रमुख मंगल बरगडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते अरे शोभासा राजा प्रजेला साधायचा अरे जपड्याचा हात घालून त्यात वाघाची मोजायचा आज या ठिकाणी शिवराष्ट्र सेना हा शहरातील जे गंभीर गंभीर प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने आणि नागरिकांची काय सेना पक्षाला आहे आणि या शिवराष्ट्र पक्षाने संपूर्ण नगर शहरातील कापड बाजार परिसरातील रुंदीकरण करावं तसेच या ठिकाणी जे काही बत्तीस हॉस्पिटल आहेत त्यांच्यावर कारवाई करावी त्या पद्धतीने तसेच एक्केचाळीस होडे नाले आहेत या ठिकाणी ते होडे नाले जे आहेत त्याच्यामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग उभे आहेत आणि त्या बिल्डिंगमुळे पावसाचं पाणी शहरामध्ये लोकांच्या घरामध्ये घुसत आणि ते घुसून जीवितहानी त्या ठिकाणी होती या कारणाने शिवराष्ट्र सेना एक ऑगस्ट पासून तर पंधरा ऑगस्ट पर्यंत पर्यंत या ठिकाणी आयुक्त साहेबांना व त्यांच्या विविध विभागातील प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना या ठिकाणी निदर्शन आणून दिलं की साहेब तुम्ही जागे वा, जागे व्हा व्हा जागे व्हा आणि नगर शहरातील जे काही नागरिक का आहेत त्या नागरिकांना तुम्ही मदत करा जे काही या ठिकाणी रोगराई पसरणार आहे भविष्यात जी काही यामुळे जीवितहानी होणार आहे ही जीवित जीवितहावी रोखण्यासाठी तुम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करा पण नगर शहरातले जे काही महापौर महापौर जे काही नगरसेवक विविध पक्षातील लोक आहेत यांचेच अतिक्रमण रस्त्यावर उभे यांचेच अतिक्रमण रस्त्यावर आहेत यांच्याच मुळे घरांमध्ये पाणी सुरू राहिलेले आहे प्रशासन एका बाजूने कारवाई करायला गेल्यानंतर प्रशासनावर पण हेच नगरसेवक महापौर आमदार खासदार या ठिकाणी त्या त्यांच्यावर मोदर्शन आणतात त्यांचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठे मोठे अतिक्रमण करतात आणि त्यामुळे उद्याची जीवी हानी होऊ नये या दृष्टिकोनातून शिवराज सेना पक्ष राष्ट्रीय उतरून हे निदर्शनच या ठिकाणी आणून देऊ येत आहे तरी आमचं प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही वेळी जागे झाल्यानंतर शेवटी वेळ निघून गेल्यानंतर आणि मी जीवित हानी झाल्यानंतर रोगराई पसरल्यानंतर काहीही उपयोग होणार नाही दिल्ली गेट पासून तर कापड बाजार जुना कापड बाजार एक टू व्हीलवर चालवायला जागा नाही एक बाई माणूस चालवायला जागा नाही आणि त्या ठिकाणी संपूर्ण अतिक्रमण उभा आहे नवे नवे सगळ्या म्हणजे महिलांना कापड बाजारामध्ये कुठलीही वस्तू घ्यायला गेलं तर त्यांच्या पर्स त्या ठिकाणी मारले जातात त्या ठिकाणी त्यांना छेडछाड होती मग अशा दृष्टिकोनातून आम्ही जायचं मनाकडे म्हणून आम्ही या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या दिवशी जरी देश स्वातंत्र्य झालेला आहे पण देश स्वातंत्र्य होत असताना कुठेतरी माणसाला माणूस म्हणून जागेचा अधिकार मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे कचरा भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे आम्ही पब्लिकची आणि सर्वांची आणि प्रशासनाची या ठिकाणी क्षमा मागतो पण आम्हाला त्याच्याशिवाय काही दुसरं पाणीच उरलेलं नाहीये आम्हाला त्या ठिकाणी कचरा भेट द्यावा लागेल या ठिकाणी प्रशासनाने आमचे बदे आम्ही सादर केल्यानंतर ते मान्य केलं आणि दोन तीन दिवसात आम्ही सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि आम्हाला या ठिकाणी पुनश्च आम्ही सांगू इच्छितो की प्रशासनाला आम्ही वारंवार सांगतो तर तुम्हाला आमची विनंती आहे तुम्ही जागेवर या म्हणून अन्याय अत्याचाराविरुद्ध जर का कुठे थिंकी पेटली तर ती शिवराष्ट्र सेनेचीच असेल अरे वाघाची जात आमची त्यात सुद्धा विजय आमचाच असेल शिवराष्ट्र सेनेचा शिवराष्ट्र सेनेचा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाला राग येण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कचरा फेक आंदोलन प्राप्त केलेच्या माध्यमातून प्रशासनाला कचरा देण्यासाठी या ठिकाणी आलो असता नगर शहरातील समस्या कचऱ्याची गेले सहा महिन्यापासून घंटागाडी चालू होती पण ती घंटागाडी गेल्या तीन महिन्यापासून पूर्णपणे बंद आहे त्यामुळे कुठल्या नागरिकांना कचरा कुठं टाकावा आणि कसा टाकावा हा प्रश्न या नगर शहरातील प्रत्येक वादातील नागरिकांना निर्माण झालेला आहे या दृष्टिकोनातून आज झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून प्रशासनाने आम्हाला शब्द दिला की दोन चार दिवसामध्ये आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू या माध्यमातून आम्ही प्रशासनाला ही पण विनंती केली की आज आम्ही न्याय भरतो त्याच्या स्वरूपामध्ये आम्हाला या सुविधा मिळाल्या पाहिजेत त्याचबरोबर प्रशासनाला असे बी सूचित करण्यात आले की आज पावसाचे दिवस नगर शहरामध्ये <coughs> रोगराईचे प्रमाण या ठिकाणी वाढल्यानंतर याला जबाबदार कोण राहणार तरी पण या भूमीचा सर्व विचार करून प्रशासनाने आम्हाला दोन चार दिवसामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित होतील अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिले शिवसेना पटकाच्या वतीने पंधरा ऑगस्ट या दिवशी महानगरपालिकेला कचरा भेट आंदोलन असं आम्ही गेलेलं आहे आणि आमच्या अहमदनगर शहरातील समस्या अतिक्रमण कचऱ्याच्या समस्या ठिकठिकाणी कचरा रस्त्यावर पडलेला असतो आमच्या नगर भागामध्ये झोखडपट्टी परिसरात पूर्णतः कचरा पंधरा पंधरा दिवस उचलला जात नाही येथे ड्रेनेजदाची समस्या आहे गेली चार ते सहा महिन्यापासून आम्ही हा साठपुरावा करत आहोत तरीही प्रशासनाला कुठलीही या महानगरपालिकेला जाग आलेली नाही निमित्ताने आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही कचरा भेट देण्यासाठी आयुक्तांना या ठिकाणी आलेलो आहे परंतु आयुक्तांनी चार दिवसाचं आम्हाला आश्वासन दिलंय त्यामुळे आज आम्ही आंदोलन तात्पुरतं गेलो अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला करा आणि अशाच अपडेटसाठी बेल ऐकॉन दाबा